राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर आज पाहुणा आलं आमचा मित्र राजू दादा आणि सका मामा. मागच्या वेळेला मी आपल्याला दाखवला होता पा बासरी वादन, मामांचा बासरी वादन. तेच मामा आज आपल्याकडे पाहुणा आलं. तर चला चिया पाणी चला, तर ते चिया पित होती. तर मित्रांनो आज आहे ना, आज पुन्हा त्यांच्या बासरीवरची दोन गाणी आपल्याला ऐकून दाखवणार आहे मी, कारण ही आमची गावरान संस्कृती आहे. नेहमी जनावरांच्या मागं ते बासरी वाजत होती आणि जनावरांच्या मागं एकदम रानामध्ये मंत्रमुग्ध असा निसर्गरम्य वातावरणात वाटत आहे त्या बासरीच्या सुरामध्ये. मामा तुम्ही घरी शिकलात का बासरी वादन?
हां.
तर ते घरी शिकलेत मामा बासरी वादन. मागच्या दोन व्हिडिओमध्ये दाखवला होता, पण तरी आमच्या काही मित्रांनी पाहिलं नसेल. चला तोपर्यंत मामा चिया पितात ना, तोपर्यंत मग त्यांचा चिया पिऊन झाला का आता त्यांच्या बासरीवरची दोन गाणी आपण वाजवू मित्रांनो. तर मित्रांनो हे पहा त्यांची बासरी. आता हिला जे सूर आहेत ना, 1 2 3 4 5 6 सूर आहे ती. आणि ही घरीच बनवली ना, तर मित्रांनो ही घरीच बनवली तिने, म्हणजे विकतही बासऱ्या भरपूर घेतल्या त्यांनी, पण तिने घरी बनवते ते बासरी.
हो.
तर ही बासरी त्यांनी घरी बनवले. तर हिचो आता ते गाणं म्हणणार आहेत पहा, आपल्याला दोन गाणी मी ऐकून दाखवतो. तर चला ही मामांची बासरी मस्तपैकी घरी लहान पाईपापासून बनवले, याच्यात लाकडाचा शिसा घातला आहे आणि मस्तपैकी आता बासरी वादन आपण त्यांचा. तर मामा आमच्या मित्रांसाठी ना आता आपण म्हणजे कोणचं गाणं म्हणणार आहे तुम्ही?
नको रडू रे तान्या बाळा.
नको रडू रे तान्या बाळा, लग्नाचं गाणं आहे ना, तर ह्या लग्नाचं गाणं आहे मित्रांनो, नको रडू रे तान्या बाळा. पुढं काय, नंदला आला रे, असं काहीतरी गाणं आहे.
नंदला आला रे.
त्या काही आपली पाठ नाही लग्नाची गाणी, पण त्यांचे पाठ आहे ते त्यांनी बासरी नेहमीच वाजत होती. तर चला नको रडू रे नंदला आला असं काहीतरी गाणं आहे, तर ते आपल्याला वाजून दाखवतील मित्रांनो.
तर मित्रांनो आता ते गाणं झाला, लग्नाचं गाणं आहे त्या. मग आता ते दुसरं गाणं म्हणणार आहेत. ते दुसरं गाणं असं आहे मित्रांनो, त्या पहा आपला गाजर गाणं होता, सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला सुखी आहे तू माझ्या गावा, असं काहीतरी गाणं आहे मित्रांनो, महाय पाठ नाही. तर चला आता ते गाणं म्हटलं त्या सांग ना देवी माझ्या भावाला, त्याचं एखाद दोन कडवी आपल्याला ऐकून दाखवतो मी मामांच्या बासरी वाजवून. चला मामा आता ते गाणं सुरू करा.
खरं का? खरं का सर?
तर मित्रांनो अशा प्रकारे आज आमचं पाहुणं, आमचा मित्र राजू दादा, आमचं सका मामा आलं. मग चला चिया पाणी झाला मस्तपैकी. तर त्याने मला आमच्या मित्रांसाठी दोन गाणी वाजवून दाखवा. कसं आहे मित्रांनो, सुरांमध्ये थोडा इकडं तिकडं होईल, कसं घरी शिकेल माणसं आहेत आमची, गावरान एकदम अडाणी माणसं आहेत, साधा सोपा पोशाख आहे, लेंगा आणि टोपी, साधा सोपा शर्ट आपला, आणि साधी सोपी माणसं मफलर गळ्यामध्ये, एकदम असा साधा सोपा पोशाख आहे, गुरांच्या मागं ते बासरी वाजवतात मस्त. तर चला मी ऐकतोय, आपल्या मित्राला ऐकून दाखवू. ही आपली गावरान जुनी संस्कृती आहे मित्रांनो, ही आता बुडत चालली, आता कोणच्या हातात बासरी दिसत नाही. तर चला असो, कसा वाटला मित्रांनो आजचा हा आमचा व्हिडिओ, नक्कीच लाईक करा, मामांसाठी तरी एक लाईक करा, आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी धन्यवाद करतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो.